नमस्कार. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार केळीच्या झाडावर चक्क विषारी नाग, सर्पमित्र मुक्तार फकीर यांनी रेस्क्यू करत सोडले नैसर्गिक अधिवासात. जाणून घेऊया सविस्तर माहिती. शिरपूर तालुक्यातील घोडसगाव येथील निंबा कोळी यांच्या केळीच्या शेतात आंतरमशागतीचे काम चालू असताना त्यांना केळीच्या एका झाडावर चक्क नाग दिसून आला. याबाबत त्यांनी होळनांथे येथील सर्पमित्र मुक्तार फकीर यांना संपर्क केला. सर्पमित्र मुक्तार फकीर यांनी तात्काळ येऊन भारतीय नाग या विषारी जातीच्या सापाला ताब्यात घेतले. तर शेतकऱ्यांनी शेतीचे काम करताना काळजी घेण्याचे आवाहन केले. तसेच विषारी व बिनविषारी सापांविषयी माहिती दिली. तर रेस्क्यू केलेल्या सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचे सर्पमित्र मुक्तार शहा यांनी सांगितले. वंदे भारत news update, Shirpur.
पुरा गुंडा घ्या ना.
गुंडा घ्यायला तो पुरा.
म्हणजे निघ नाही का? नाही, गुंडा आले तो.
मग
नाही रे.
हा, हो, गुंडा घ्यायला.
कोण पैसा केलं त्या मग गुंडा घ्यायला तो. आई. निघेन तो.
निघ तो.
तरी अक्की आपला पाट आम्हाला.
कातवर बेल विकरा रे.
मी तर तेच सांगत होतो, छोटू. कातवर दिख रहा तो थोडा थोडा.
अरे, कातवर वारस ना? हे पान कापला होता का मग?
नाही, नाही, नाही निघेन ना. निघेन तो. बाया निघेन तो. निघेन ते.
बापरे,
आता येलो गाड होतो ना ते.
फोकस.